नमस्कार सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये सहाय्यक प्राध्यापक व शिक्षकेतर पदभरती जाहिरात पाहणार आहोत. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ संलग्न एकता शिक्षण प्रसारक मंडळ संचलित महाविद्यालयाचे नाव दिले आहे. कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय. ॲड्रेस नाना चौक, तपोवन road, Saveli, Ahilyanagar 414003. Walk in interview, प्रत्यक्ष मुलाखत. एकता शिक्षण प्रसारक मंडळ या अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था संचलित कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, सावेळी, अहिल्यानगर या कायम विनाअनुदानित वरिष्ठ महाविद्यालयात शैक्षणिक वर्ष 2025 ते 26साठी खालील सहाय्यक प्राध्यापक व शिक्षकेतर पदे भरावयाची आहेत. तर मित्रांनो, दिलेल्या वरिष्ठ महाविद्यालयात शैक्षणिक वर्ष किंवा शैक्षणिक सत्र 2025-26साठी खाली दिलेल्या सहाय्यक प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदभरती करण्यात येत आहे. अनुक्रमांक 1, विषय इंग्रजी, इंग्लिश विषयाची जागा भरण्यात येत आहे. पदसंख्या एक जागा. त्यानंतर अनुक्रमांक 2, विषय राज्यशास्त्र, पॉलिटिकल सायन्स, एक जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 3, विषय इतिहास, हिस्ट्री, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 4, विषय भूगोल, जॉग्रफी, एक जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 5, विषय अर्थशास्त्र, इकॉनॉमिक्स, एक जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 6, विषय केमिस्ट्री, रसायनशास्त्र, एक जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 7, विषय शारीरिक शिक्षण, पदसंख्या एक जागा. त्यानंतर अनुक्रमांक 8, पदाचे नाव ग्रंथपाल, एक जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 9, पदाचे नाव ग्रंथपाल सहाय्यक, एक जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 10, पदाचे नाव प्रयोगशाळा सहाय्यक, लॅबॉरेटरी असिस्टंट, एक जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 11, पदाचे नाव शिपाई, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे शिपाई या पदाच्या. इन्फॉर्मेशन, सूचना, शैक्षणिक अर्हता, शैक्षणिक पात्रता, एज्युकेशनल क्वालिफिकेशन. पद क्रमांक 1 ते 8साठी शैक्षणिक पात्रता महाराष्ट्र शासन, UGC, University Grant Commission व सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, पुणे यांच्या नियमाप्रमाणे सेट एक्झाम उत्तीर्ण किंवा नेट एक्झाम उत्तीर्ण किंवा PhD धारक व पद क्रमांक 9साठी लायब्ररी सायन्समध्ये डिप्लोमा किंवा डिग्री प्राप्त. म्हणजेच लायब्ररी सायन्समध्ये पद क्रमांक 9साठी लायब्ररी सायन्समध्ये डिप्लोमा असायला पाहिजे किंवा लायब्ररी सायन्समध्ये डिग्री असायला पाहिजे उमेदवारांकडे. तसेच पद क्रमांक 10साठी 12वी सायन्स किंवा BSc पदवी प्राप्त व पद क्रमांक 11साठी 10वी किंवा 12वी पास. म्हणजेच पद क्रमांक 10साठी 12वी सायन्स चालेल किंवा 12वी सायन्ससोबतच BSc असेल तर असे BSc पदवी प्राप्त उमेदवार पद क्रमांक 10साठी चालेल. त्यानंतर पद क्रमांक 11साठी 10वी पास किंवा 12वी पास ही शैक्षणिक पात्रता दिली आहे पद क्रमांक 11साठी. असे शैक्षणिक पात्रता असलेले उमेदवार, इच्छुक उमेदवारांनी मुलाखतीसाठी, इंटरव्ह्यूसाठी महाविद्यालयामध्ये बुधवार दिनांक 19/11/2025 म्हणजेच 19 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी मुलाखतीचा वेळ दिला आहे. सकाळी 10:30 वाजता अर्ज व मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने उपस्थित राहावे. तर उमेदवारांनी दिलेल्या तारखेला दिलेल्या वेळेत, म्हणजेच दिलेली तारीख आहे 19 नोव्हेंबर 2025 आणि वेळ दिला आहे मुलाखतीचा सकाळी 10:30 वाजता. उमेदवारांनी सोबत अर्ज, अप्लिकेशन व मूळ कागदपत्र म्हणजेच ओरिजिनल एज्युकेशनल डॉक्युमेंट्स, ओरिजिनल शैक्षणिक कागदपत्र घेऊन उमेदवारांनी स्वखर्चाने मुलाखतीला हजर राहायचे आहे. शैक्षणिक अर्हता प्राप्त उमेदवार न मिळाल्यास इतर उमेदवारांना संधी देण्यात येईल. तर या ठिकाणी महत्त्वाची सूचना दिली आहे. जर सेट एक्झामधारक उत्तीर्ण, सेट उत्तीर्ण उमेदवार किंवा नेट एक्झाम उत्तीर्ण उमेदवार किंवा PhD धारक उमेदवार या ठिकाणी उपलब्ध न झाल्यास, म्हणजेच शैक्षणिक अर्हता प्राप्त उमेदवार न मिळाल्यास इतर उमेदवारांना या ठिकाणी संधी देण्यात येईल. संपर्क भ्रमणध्वनी क्रमांक पहिला 8 sorry 9890887242 आणि दुसरा संपर्क क्रमांक, मोबाईल नंबर किंवा भ्रमणध्वनी क्रमांक आहे 9146335323. ईमेल ॲड्रेस दिला आहे सचिव अध्यक्ष.